असतो दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही सभागृहात. हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे, हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे. येऊच देत नाही प्रश्न. याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या. मी गेल्या दोन अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय, परंतु बैठक पण लागत नाहीये. मंत्री महोदयांना मी आत्ताच्या आत्ता हे एवढे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत प्रत्येक प्रकरणाचे. ही सगळी प्रकरणं सभागृहात सांगून झाली, पत्र लिहून झाली. तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावई लागलेला आहे? हा कोण माणूस आहे? किती बदमाश माणूस आहे तो. आणि तो जर माणूस सभागृहाला जर गिनतीत घेत नसेल, सभागृहाला घरी गृहीत धरून जर काम करणार असेल तर त्याच्यावरती या सभागृहाने कारवाई करायलाच पाहिजे. जर मंत्री महोदयाने नाही केली तर आपण तरी करावी अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. दहा हजार दहा कोटीचं टेंडर ऐंशी कोटीपर्यंत जातोय. सोलापूरमध्ये साडेचार कोटीचं टेंडर पंचावन्न कोटीपर्यंत गेलं. एस्कलेशन कशामध्ये दाखवतायत माहिती आहे? ग्राउटिंगमध्ये दाखवतायत. जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते पंचावन्न कोटीपर्यंत नेताय. नऊ नऊ दहा दहा पट तुम्ही टेंडर वरती घेऊन जाताय.
मंत्री महोदय,
नाही सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी परत विनंती करतो की अतिशय उच्चस्तरीय ए सी पीची I P S अधिकाऱ्याच्या मार्फत आमच्याकडं प्राप्त झालेल्या चौ पूर्ण तक्रारीची चौकशी चालू आहे. स सन्माननीय सदस्यांच्याकडे अजून काही माहिती असेल तर त्यांनी परस्पर द्यावी किंवा आम्हाला द्यावी, सभापती महोदय आपल्याकडे द्यावी, ही कागदपत्र आम्ही त्यांना देऊ.
त्यांच्याकडे अजून काही असेल तर ते आपल्याकडे द्या, तुम्ही द्या त्यांच्याकडे. अँटी नाही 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 वारंवार मंत्री महोदय सांगतायत की अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे.
आणि स संबंध संबंधित सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय कठोर कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष सभा.
आपल्या आपल्या अतिशय तीव्र भावना आहेत. मला वाटतं सर्व ज्येष्ठ सर्व ज्येष्ठ सदस्यांनी यामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे. या दोन प्रश्नाच्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर दिले. तथापि त्यांनी वेगवेगळ्या कारणामध्ये अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये आप अँटी करप्शन ब्युरोची त्यांच्यावरच चौकशी आहे. आपण ऐकून तर घ्या. आणि आपल्याकडे जी काही उपलब्ध माहिती आहे, आपल्याकडे जी उपलब्ध माहिती आहे ती उपलब्ध माहिती जर आपण त्यांना दिली तर त्याच्या अंतर्गत ते चौकशी लावायला तयार आहेत.
याच्यामध्ये सभागृहातल्या भावना तीव्र आहेत आणि सभापती महोदय, जी काही अँटी करप्शनची चौकशी सुरू असताना त्याच्यामध्ये जे काही पुरावे असतील ते तर तुम्ही द्याच, परंतु एस आय टीची जी मागणी तुम्ही केलेली आहे तर याचे एस आय टी आपण डिक्लेअर करून टाकू. आणि एस अरे तो तिथं नाही आहे, तो तो तिथं नाही आहे. एक एक मिनिट एक मिनिट तो तिथे एस I टीमध्ये अँटी करप्शन चौकशीमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, तो त्या जागेवर नाही.
तिथे नाही.
आणि म्हणून परब साहेब एस I T आपण त्याची चौकशी करू आणि दोन महिन्यामध्ये अहवाल घेऊ आणि कारवाई करू, असं करू.
ओके.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.